नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. रोज रोज वेगवेगळं नाश्त्यासाठी काय करायचं किंवा मुलांच्या डब्यासाठी नवनवीन कोणते पदार्थ द्यायचे हा घरोघरी पडलेला रोजचा एक प्रश्न. बरं, हा नाश्ता पोटभरीचा तर असायलाच हवा, शिवाय स्वादिष्ट आणि हेल्दीही, आणि शिवाय घरातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना आवडेल असाही तो असायला हवा आणि शिवाय पटकन होणारा. या सर्वांचा विचार करून आज आपण पाहतोय एक इन्स्टंट ब्रेकफास्ट रेसिपी. आज आपण पाहतोय इन्स्टंट रवा उतप्पा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, इन्स्टंट रवा उतप्पा.
इन्स्टंट रवा उतप्पा करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 200 ग्राम बारीक रवा एका बोलमध्ये घ्यायचा आहे आणि या 1 वाटी रव्यामध्ये आपल्याला 200 ग्रॅम आंबट दही घालायचं आहे. म्हणजे आपल्याला 1 वाटी बारीक रव्यासाठी 1 वाटी आंबट दही हवं आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला विस्करच्या किंवा चमच्याच्या सहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आज आपण इथे इन्स्टंट रवा उतप्पा बनवण्यासाठी बेसिक बॅटर म्हणजेच बेसिक मिश्रण तयार करतोय. तुमच्याकडे जर बारीक रवा उपलब्ध नसेल तर तुम्ही जाड रव्याचा देखील वापर करू शकता किंवा जाड रवा भाजून न घेता मिक्सरवर तो फक्त 10 ते 15 सेकंद फिरून घेऊ शकता, म्हणजे तो थोडासा बारीक होईल. हे पहा, आपल्या रव्यानं पूर्ण दही शोषून घेतले. आता आपण यामध्ये 1 वाटी पाणी घालायचे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता आपण चमच्याच्या साहाय्यानं याची कन्सिस्टन्सी चेक करूया. हे पहा, आपलं मिश्रण अजूनही घट्टच आहे. आता आपण यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आपला रवा आणखीन थोड्या वेळानं थोडासा घट्ट होणार आहे, म्हणून आपल्याला मिश्रण आता थोडंसं पातळच ठेवायचं आहे. आता पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं कन्सिस्टन्सी चेक करूया. अगदी परफेक्ट, आपल्याला अगदी असंच मिश्रण हवं आहे. आता हे मिश्रण आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत उत्तप्प्यासाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. हे पहा, रव्याचं मिश्रण एका बाजूला जेव्हा भिजत होतं म्हणजे मुरत होतं ना, तोपर्यंत हे पहा उत्तप्प्यासाठी लागणारी आपल्याला इतर तयारी अशी करायची आहे. एक मोठा कांदा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे. एका मध्यम आकाराच्या लालबुंद टोमॅटोचे गोल काप करून घ्यायचे. एक बारीक चिरलेला छोटा कांदा, एक बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो, एक तिखट हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. आणि हे चारही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक छोटं लालबुंद गाजर बारीक किसून घ्यायचे.
आपली उत्तप्प्यासाठी लागणारी सर्व तयारी करून झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष उतप्पा तयार करायला घेऊया. हे पहा, सर्वप्रथम गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. मी इथे बिडाच्या तव्याचा वापर करतोय. या तव्यावर डोसे, आंबोळी, उतप्पा सर्वच पदार्थ खूप चविष्ट होतात.
तुम्ही यासाठी तुमच्याकडील नॉनस्टिक किंवा रोळलेला तवा वापरला तरी काहीच हरकत नाही.
तवा गॅसवर गरम करायला ठेवून हे पहा अशा पद्धतीनं पूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण रव्याचं मिश्रण जे झाकण ठेवून मुरत ठेवलं होतं ना, त्याच्यावरचं झाकण काढायचं. सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा आता घट्ट झालंय. आता या मिश्रणामध्ये आपल्याला फक्त चवीप्रमाणे मीठ घालायचंय. बाकी आपण आता या मिश्रणामध्ये काहीच घालणार नाही आहोत.
मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालं आपलं इन्स्टंट रवा उत्तप्प्याचं बेसिक मिश्रण. आता या बाऊलमधील मिश्रणातील 2 ते 2.5 पाळ्या आपल्याला छोट्या बोलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. असं आपण का करतोय असं तुम्हाला नक्कीच वाटत असेल तर ऐका, आपण या एकाच मिश्रणापासून 4 वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पे तयार करणार आहोत. त्यामुळे आपल्याला संपूर्ण मिश्रणामध्ये एकाच वेळी सोडा घालता येणार नाही. जर आपण संपूर्ण मिश्रणामध्ये सोडा घालून ठेवला आणि त्यापासून 4 वेगवेगळे उत्तप्पे तयार करायला घेतले तर 4 उत्तप्पे करण्यासाठी वेळ लागतो आणि एवढ्या वेळामध्ये सोड्याचा प्रभाव अगदी नष्ट होतो. म्हणजे आपला प्रत्येक उत्तप्पा सॉफ्ट स्पंजी जाळीदार होणार नाही, तो खाली बसेल, म्हणून आपण असं करतोय. हे पहा, आता आपण छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेल्या मिश्रणामध्ये 2 ते 3 चिमूट सोडा घालायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण आता फुलून वर आलेलं आहे. यामध्ये मी सोड्याचा वापर केला आहे, तुम्ही इनोचा वापर केला तरी चालणार आहे. इनोमुळे आणखीन छान जाळी पडते. आपलं मिश्रण व्यवस्थित फुललं आहे, अगदी परफेक्ट. आता आपला तवा अगदी कडकडीत गरम झालेला आहे, त्यामुळे आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची आहे. छोट्या बोलमध्ये तयार केलेलं हे मिश्रण आपण हे पहा बोलच्या साहाय्यानंच अशा पद्धतीनं उंचावरून तव्यावर सोडायचं, म्हणजे त्याला आपोआप गोल आकार प्राप्त होतो. आणि हे पहा, पळीच्या साहाय्यानं या मिश्रणाचा आकार आपल्याला थोडासा अगदी किंचितसा मोठा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, परंतु पळी फिरवताना दाब द्यायचा नाही आहे, अगदी वरचेवर फिरवायची आहे. आता पातळ उभा चिरलेला कांदा हे पहा अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण उत्तप्प्यावर पसरवून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे तिखट हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा यावर थोडीशी पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे तिखट लाल मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यावर आपण झाकण ठेवायचं आहे. आणि हे पहा, 2-3 मिनिटांना आपल्या उत्तप्प्याला दरदरून वाफ येईल, पूर्ण झाकणावर वाफ साठलेली दिसेल, उघडलेली दिसेल. आता झाकण काढायचं आहे, परंतु झाकण काढल्यानंतर उत्तप्प्यावरील सर्व मिश्रण सुकलेलं असायला हवं. जर ते थोडंसं जरी ओलं असेल तर पुन्हा एकदा झाकण ठेवून 1 मिनिट दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे वरील बाजूचं सर्व मिश्रण कोरडं होईल. आणि हे पहा, आता उत्तप्पा उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी सोडून घ्यायचं आहे आणि मग उलट करायचं आहे, पलटी करायचं आहे. उलट करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जातो, त्याला लालसर रंग येतो आणि मग तो चवीला खूप छान लागतो. आणि उलट करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्यानं उत्तप्पाच्या सर्व गोलाकार बाजूंनी आणि वरील बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने उलटण्यानं तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे साजूक तूप देखील सोडू शकता किंवा बटरचाही वापर करू शकता. तेल सोडल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं हे पहा उत्तप्पा थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा, मिरची, कोथिंबीर हे सर्व जिन्नस उत्तप्प्याला चिकटून राहतील. आता गॅसची फ्लेम बारीक करायची, उत्तप्प्यावर झाकण ठेवायचं आहे आणि उत्तप्प्याला आपण 2 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे.
आणि उतप्पा उलट करून घ्यायचा आहे. पाहताय ना आपल्या उत्तप्प्याला दोन्ही साईडनं किती मस्त रंग आलाय आणि कांदा तर पहा कसा मस्त शेकला गेलाय तो. आता पूर्ण उत्तप्प्यावर आपल्या आवडीप्रमाणे बटर फिरवून घ्यायचंय. तयार झाला आपला कांदा उतप्पा म्हणजेच ऑनियन उतप्पा. तयार झालेला हा उतप्पा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नारळाच्या चटणीबरोबर सर्व करूया.
आपला ऑनियन उतप्पा म्हणजे कांदा उतप्पा तयार झालाय.
आता आपण टोमॅटो उतप्पा सुद्धा अशा पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. फक्त कांद्याच्या जागी टोमॅटो वापरायचा इतकंच,
किंवा तुम्ही कांदा टोमॅटो असा मिक्स उतप्पा देखील करू शकता.
आणि हो, प्रत्येक उतप्पा झाल्यानंतर आपल्याला तवा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
आपण 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम रव्याचं जे मिश्रण तयार केलं होतं ना, त्यापासून फक्त 3च उत्तप्पे तयार होतात.
आणि हा जो आपण आता मिक्स उतप्पा तयार करतोय ना, त्यासाठी मी अर्धी वाटी रव्याचं वेगळं मिश्रण तयार करून घेतलं होतं. हे मिश्रण मात्र वरून सोडायचं नाहीये, तर ते चमच्यानं तव्यावर घालायचंय. पहा बरं आपल्या उत्तप्प्याला किती मस्त जाळी पडली आहे ते. पाहताय ना तुम्ही आपले उत्तप्पे कसे मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पॉन्जी झालेत ते, आणि कलरफुलसुद्धा. आणि रव्याचे असल्यानं ते डायबेटिक लोकांना सुद्धा चालणार आहे, त्यामुळे ते हेल्दी तर आहेच आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इन्स्टंट रवा उतप्पा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.